शिरपूर–साखरा रस्त्याच्या खड्ड्यांची आमदार संजय देरकर यांनी केली पाहणी. सार्वजनिक बांधकाम विभागाला दुरुस्तीचे निर्देश. वणी तालुक्यातील शिरपूर ते साखरा दरम्यानच्या रस्त्यांची अत्यंत खराब स्थितीमुळे प्रवाशांचे हाल होत असल्याच्या पार्श्वभूमीवर आमदार संजय देरकर यांनी या मार्गाची प्रत्यक्ष पाहणी केली. रस्ता खड्ड्यात आहे की खड्ड्यात रस्ता, अशी परिस्थिती या भागातील नागरिकांनी मांडली असून ही समस्या तातडीने सोडवावी अशी मागणी जोर धरत आहे. पाहणी दरम्यान शिरपूर, खांदला, अभय फाटा, शिंदोला, साखरा, कळमना आणि मुगोली या गावांकडे जाणाऱ्या मार्गाच्या रस्त्यांची परिस्थिती अत्यंत दयनीय असून अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे निर्माण झाले आहेत. यामुळे अपघातांची शक्यता वाढली असून नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. या पाहणीवेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते. आमदार संजय देरकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी आवश्यक उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. या रस्त्यांच्या दुरवस्थेमुळे शेतकरी, विद्यार्थी, रुग्ण आणि सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. ही समस्या केवळ स्थानिक नाही, तर जनतेच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे, असे आमदार संजय देरकर यांनी यावेळी सांगितले.
भाऊ, आज आपण पूर्ण पाहणी केली रस्त्यांची, तर का दुर्दशा का कशी का दिसून आली आहे?
दुर्दशा तर फार गंभीर आहे, कारण आम्ही शिंदोला, चारगाव ते शिंदोला या रस्त्याची पाहणी करायसाठी आज या ठिकाणी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर दुधाने आणि इथले डेप्युटी इंजिनियर परतानी यांना सर्वांना घेऊन या ठिकाणी मी या रस्त्याची पाहणी करायसाठी आमच्यासोबत आमचे जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख संजय निखाडेजी, आमचे तालुक्याचे तालुका प्रमुख संतोष कुसनकर आणि इतर आम्ही सर्वजण या ठिकाणी आज हे या रस्त्याची पाहणी करायसाठी या ठिकाणी आलो आहोत. कारण या ठिकाणी आमचे जे या भागातील लोक राहतात, जनता राहतात, या लोकांची जी त्यांच्या तक्रारी होत्या, त्या तक्रारीच्या दृष्टिकोनातून आम्ही आज या ठिकाणी सर्वांना या डिपार्टमेंटला बोलावलं आणि ती पाहणी करत असताना आम्ही बघत असेल की या रस्त्यावरती किती खड्डे पडलेले आहे. तर लोकांना जाण्यायेण्याची फार असुविधा आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या या WCLच्या वाहतुकीमुळे पिकावरती फार नुकसान होत आहे. ही अशी परिस्थिती असताना आणि हा रोड DLPमध्ये येत असताना ही आत्तापर्यंत का दुरुस्ती केली नाही याचा जॉबसुद्धा आम्ही विधानसभेत मांडला आणि आज या सर्वांना इथं घेऊन आलो आणि ते पाहणी केली असता इतकी बिकट परिस्थिती आहे की ही सर्व बिकट परिस्थिती या WCLमुळे होत आहे. WCLचे जे काही ट्रक्स या ठिकाणी चालतात, ओव्हरलोड ट्रक चालते आणि त्या ओव्हरलोड ट्रकच्या वाहतुकीमुळे या ठिकाणी या रस्त्याची जे काही कॅपॅसिटी आहे त्या कॅपॅसिटीच्या वरती या ठिकाणी ट्रकची ओव्हरलोड वाहतूक होत आहे. अशा हे वाहतूक आम्ही त्यांना अधिकाऱ्यांना सगळ्यांना सांगितलं की ही ओव्हरलोड वाहतूक आहे, ही ओव्हरलोड वाहतूक आम्ही बंद करू. WCLनी त्यांचा जो मुंगोलीचा जो पूल आहे तो पूल बंद असल्यामुळे त्यांनी पूर्ण वाहतूक या शिंदोला मार्ग वणीकडे येत आहे आणि या परिस्थितीत पूर्ण रस्ते एकदम खड्डामय होऊन गेले आहेत. त्यांचे रस्त्याची अवदशा झाली आहे आणि ही अवदशा या फक्त WCLमुळे झाली. आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं की आम्ही या ठिकाणी यानंतर WCLचे कोणतेही वाहनं, जे वाहनं या कॅपॅसिटीची या रोडवर जे कॅपॅसिटी आहे त्या कॅपॅसिटीच्या अंतर्गतच आम्ही फक्त हे वाहने इथं चालू देऊ, अन्यथा हे सर्व वाहनं या ठिकाणी बंद करू. कारण यामुळे आमच्या शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान होत आहे. रस्त्याने जे लोक गाडी घोड्यांनी जात आहे त्यांनासुद्धा फार त्रास होत आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी या सर्व अधिकाऱ्यांना त्यांना निर्देश दिले आहे की यानंतर आपण रस्ते बरोबर करा, यानंतर आम्ही WCLची वाहतूक पूर्णतः बंद करू.
उत्तर मिळाले आहे तुम्हाला?
आणि अधिकाऱ्यांनी त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला पत्र देऊ, RTOला पत्र देऊ की असे ओव्हरलोड वाहतूक जे काही असतील त्यांना बंद करायसाठी त्यांनी निर्देश देणार. त्यानंतर या वाहतुकी म्हणजे हा जो रस्ता आहे हा किती कॅपॅसिटीचा आम्ही बनवला आहे त्या कॅपॅसिटीच्या वरती समजा गाड्या जात असेल तर त्या गाड्या तुम्ही बंद करा असं त्यांनी आम्ही लेखी पत्रात आम्ही तुम्हाला कळवू. त्यानंतर आपण WCLचे जे GM आहे, WCLचे अधिकारी आहे त्यांना या गोष्टी आपण सर्व कळवू.
भाऊ, मला एक सांगा का वारंवार हा रस्ता कुठंतरी म्हणजे नादुरुस्ती दिसल्या जात आहे. यापूर्वी बी विद्यमान आमदार होते, त्यांनी सुद्धा याकडे लक्ष दिले का नाही दिले, परंतु आता तुम्ही आहे तर खरोखरच हा रस्ता तुमच्या याच्यामध्ये पूर्णपणे होणार की का, कसं काय?
हा रस्ता 2023मध्ये 24मध्ये झाला आहे. त्यावेळेसच त्याच्यावरती जवळपास 45 कोटीचा निधी या रस्त्यावरती आला आहे. आता हे त्यांच्या काळातला गोष्टी आहे, परंतु आम्ही त्यांना सांगितलं का अजूनही DLPवरती आहे, कारण त्यांना या रस्त्याची देखभाल आणि दुरुस्त हे त्या कॉन्ट्रॅक्टरला करायचं आहे. परंतु 2 वर्षापासून आम्ही बघत आहोत की ते कोणतंही काम या ठिकाणी करत नाहीत, थातूर मातूर काहीतरी गड्डे बुजवतात आणि रस्त्याची डागडुगी करून पूर्ववत जसं पाऊस काळ आला की पूर्व जशान तशाच रस्ता होत आहे. त्याच्यामुळे आम्ही त्या सर्व अधिकाऱ्यांना निर्देश दिले की आम्हाला हा रस्ता चांगल्या पद्धतीनं जितका खर्च झाला आहे तो खर्चाच्या हिशोबाने हा रस्ता झाला पाहिजे असे निर्देश दिले त्यांना.